सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
इगतपुरी तालुक्यात बिबट्याच्या भीषण हल्ल्यात एकतीस वर्षीय तरुणी ठार झाली असल्याची हृदयवर्धक घटना घडली आहे. इगतपुरी तालुक्यात बिबट्याची दहशत वाढली असून निशाणवाडी त्रिगलवाडी येथे एकतीस वर्षीय तरुणी ठार झाली आहे. या घटनेमुळे आजूबाजूच्या परिसरात नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून नागरिक भयभीत अवस्थेत आहे. या घटनेची माहिती मिळताच प्रादेशिक वनपरिक्षेत्र अधिकारी तसेच वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. मीनाक्षी शिवराम जुगरे ही एकतीस वर्षीय तरुणी बिबट्याच्या भीषण हल्ल्यात ठार झाली आहे. बिबट्याने झडप मारल्याने तरुणीचा दुर्दैवी अंत झाला. त्यामुळे या भागात बिबट्या असलेल्या तालुकांच्या सर्व परिसरात तात्काळ पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. मृत्यू झालेल्या तरुणीच्या कुटुंबाला तातडीने आर्थिक मदत द्यावी अशी मागणी त्रिगलवाडीचे सरपंच अशोक पिंगळे तसेच इल्लगार कष्टकरी संघटनेच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा मथुरा भगत यांनी केली आहे. वनविभागाकडून गंभीर दखल घेण्यात आली असून बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी उपाययोजना करण्यात असल्याची माहिती देण्यात आली आहे. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.